नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात जय श्रीराम या जयघोषानं करूया. पाचशे वर्षांच्या संघर्षाची आणि बलिदानाची यशस्वी गाथा. श्री राम जन्मभूमी मंदिरच्या प्राण प्रतिष्ठापना दिव्य सोहळ्याला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल श्री राम भक्तांना कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्र के सभी क्षेत्रों में हर एक प्रकार का निवेश बड़े पैमाने पे आ रहा है. दावोस येथे ए एन I ला दिलेल्या एका मुलाखतीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
देखिए, आज सुबह से महाराष्ट्र पवेलियन में हमने और हमारे इंडस्ट्री मिनिस्टर ने बहुत बड़े पैमाने पर अलग अलग क्षेत्रों में एम ओ you sign किए हुए हैं. इसमें निवेश जो आ रहा है वो मैन्युफैक्चरिंग में भी आ रहा है, उसमें स्टील इंडस्ट्री में भी आ रहा है, उसमें ई वी में भी आ रहा है, उसमें डेटा सेंटर में भी आ रहा है. तो सब तरह का निवेश हम लोगों को मिल रहा है और विशेष रूप से महाराष्ट्र के अलग अलग क्षेत्रों में भी आ रहा है. तो एक बैलेंस ग्रोथ जिसको कहते हैं, उस प्रकार का निवेश आ रहा है. और आज हाईलाइट अगर मैं कहूँ तो वैसे तो कई हाईलाइट आज के, लेकिन वो सब आज नहीं बताना चाहूँगा, हम परसों अनाउंस करेंगे. लेकिन आज का हाईलाइट एम ओ यू ये एक प्रकार से जे एस डब्ल्यू का एम ओ यू रहा है, जिसमें जे एस डब्ल्यू के साथ हमने तीन लाख करोड़ का एम ओ यू आज साइन किया है. उसमें वो स्टील इंडस्ट्री भी डाल रहे हैं, इलेक्ट्रिक व्हीकल मैन्युफैक्चरिंग भी कर रहे हैं, उसके साथ में वो जो पूरा सोलर का इकोसिस्टम होता है और स्टोरेज बैटरी का इकोसिस्टम होता है, उसमें मैन्युफैक्चरिंग भी कर रहे हैं. तो मैं ऐसा मानता हूँ बहुत बड़ा एक प्रकार से हमारा एम ओ यू उनके साथ हुआ.
देवेंद्रजींच्या नेतृत्वात शंभर दिवसाचे विजन तयार आहे. टीव्ही नाईनला दिलेल्या एका मुलाखतीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
आणि आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्या झाल्याच शंभर दिवसाचा एक टाइम बाउंड पिरियडमध्ये आपल्याला महाराष्ट्राला कशी दिशा देता येऊ शकते या संदर्भातला कार्यक्रम हा त्या खात्याकडून घेतला आहे. मंत्र्यांना सुद्धा त्या संदर्भातलं निर्देश दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की शंभर दिवसाच्या या कालावधीमध्ये महाराष्ट्र कुठेही थांबणार नाही अशा पद्धतीने जे नियोजन केलं आहे त्यामध्ये जास्त लक्ष हे महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित आहे असं मला वाटतं.
पुढील बातमी अर्थातच महाराष्ट्रासाठी गुड न्यूज, कारण महाराष्ट्र आता थांबणार नाही. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटीच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार झाले आहे. यातून तब्बल ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस रोजगारी निर्मित होणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमी फोरमच्या पहिल्याच दिवशी एवढा विक्रमी गुंतवणुकीचे करार झाले आहे. जे एस डब्ल्यूच्या तीन लाख कोटी गुंतवणुकीमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक वातावरणाला मोठा बूस्ट. दावोस स्वित्झर्लंड येथे जे एस डब्ल्यू ग्रुप सोबत झालेल्या सामंजस्य करारबद्दल बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
जी यांच्यासोबत एक मोठा एम ओ यू Maharashtra सरकारने केलेला आहे. जवळपास तीन लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स आहेत. विशेषतः गडचिरोलीला स्टील प्लांट असेल किंवा कंप्लीट सोलर इंटिग्रेशन मेकॅनिझम असेल किंवा ई व्ही चा प्लांट असेल छत्रपती संभाजीनगरला, नागपूरला सोलार असेल, अशा वेगवेगळ्या पोर्टफोलिओजमध्ये एक मोठी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी जे एस डब्ल्यू ग्रुपनी केलेली आहे. याच्यामुळे महाराष्ट्रातलं औद्योगिक जे वातावरण आहे त्याला एक मोठा बूस्ट मिळणार आहे आणि म्हणून मी सज्जनजींचं आणि जे एस डब्ल्यू ग्रुपचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. जे एस डब्ल्यू ग्रुप महाराष्ट्रात यापूर्वी देखील भरपूर इन्व्हेस्टमेंट या ग्रुपनी केलेली आहे, पण या इन्व्हेस्टमेंटमुळे निश्चितच महाराष्ट्राला एक खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून संपूर्ण ग्रुपचं मी अतिशय मनापासून आभार मानतो.
भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता देशहित डोळ्यासमोर ठेवून काम करत असतो, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
तर आपण सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा राष्ट्रीयत्वाने झपाटलेला हा कार्यकर्ता आहे. राष्ट्रप्रथम या विचाराने झपाटलेला हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्याला काम करत असताना देशहित हे डोळ्यासमोर ठेवून तो काम करत असतो. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विकसित भारत हा विषय संपूर्ण देशभरामध्ये सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्र या दिशेने येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सरकार आणि सरकारच्या योजना या पोहोचवण्यासाठी नक्की जोरदारपणे काम करेल आणि ज्या ज्या ठिकाणी संधी कार्यकर्त्यांना उपलब्ध होणार आहे त्या त्या ठिकाणी ते नक्कीच संधी सोनं करतील आणि महाराष्ट्राला एक नंबर प्रत्येक क्षेत्रामध्ये कसं नेता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील.
आयुष्यमान भारत योजनेमुळे होत आहे निरोगी भारताची निर्मिती. आयुष्यमान भारतमुळे लोकांच्या आयुष्यात कसे बदल झाले आहे, एक नजर त्या आकडेवारीवर. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आतापर्यंत बासष्ट कोटीपेक्षा जास्त लोकांना विमा संरक्षण, यात सहा कोटीपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आणि चार कोटीपेक्षा जास्त लाभार्थी सुद्धा आहेत. मोदी सरकारच्या विविध योजनांमुळे महिला प्रत्येक क्षेत्रात अधिक सक्षम होत आहे आणि याच साखळीत बेटी बचाओ बेटी पढाओचे यशस्वी दहा वर्ष पूर्ण झाले आहे. तर एक नजर या यशस्वी प्रवासावर.
नमस्ते भारत, मैं हूं आपकी बेटी. Thank you. दस साल पहले आपने मुझको एक गिफ्ट दिया था.
गर्भ में बेटी की हत्या ना हो, इसके लिए हमने बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान शुरू किया.
आपने गर्भ में हमारी रक्षा की, हमारी संख्या बढ़ाई. पैदा होते ही सुकन्या समृद्धि खाता खोला. सत्तानवे प्रतिशत से अधिक स्कूल में अलग से शौचालय बनवा दिए, तो अब हमारी पढ़ाई में बाधा नहीं रही. आज साइंस, टेक्नोलॉजी, इंजीनियरिंग और मेडिकल में करीब आधे एडमिशन्स हम गर्ल्स का होता है. आज हर खेल में ढेरों मेडल्स हम घर लेकर आती हैं. आपने तो बेटियों के लिए सैनिक स्कूल से लेकर सेना के द्वार भी खोल दिए.
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान का एक दशक हमारा दशक।
तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर काळजी करू नका, कारण आता भाजपाचं सदस्यता अभियान एकतीस जानेवारीपर्यंत वाढवण्यात आलं आहे. तर वाट कसली पाहत आहात? आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.